कर्जत कडाव परिसरातील भालीवडी चारफाट्यावर अज्ञात समाजकंटकांनी उच्छाद मांडत अंबोट गावचे गणेश नाना मसणे यांच्या महिंद्रा पिकअप वाहनावर हल्ला करत दोन्ही काचा फोडल्याची धक्कादायक घटना शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबरच्या सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश मसणे हे नेहमीप्रमाणे आपली पिकअप गाडी भालीवडी चार फाट्याजवळील मोकळ्या जागेत पार्क करून थोड्या वेळासाठी कडाव बाजारात खरेदीसाठी गेले होते. मात्र परतल्यावर त्यांनी पाहिलं असता गाडीच्या दोन्ही दरवाजाच्या बाजूच्या काचा फोडून अज्ञात व्यक्ती पसार झाल्याचं लक्षात आलं. आजूबाजूच्या नागरिकांना विचारपूस केली असता कोणालाच या घटनेबाबत माहिती नसल्याचं समोर आलं. शिवाय दिवाळी सण असल्यानं फटाक्यांच्या आवाजामुळं ही समजून आलं नाही म्हणून सांगण्यात आलं. परिसरात दुकानं आणि कायम गजबजलेल्या ठिकाणी अशी घटना घडल्यानं स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान मसणे यांनी तात्काळ कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करू असं सांगूनही दिवस उलटून अद्याप घटनास्थळी पोहोचलेले नाहीत असा आरोप पीडितांनी केलाय. मसणे यांनी संताप व्यक्त करत सांगितलं, ही गाडी आमच्या रोजीरोटीचं साधन आहे. कोणीतरी विनाकारण समाजकंटकपणाचं कृत्य केलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून दोषींना पकडलं नाही तर उद्या कोणाच्या वाहनावर दगडफेक होईल सांगता येत नाही, असं ते म्हणाले. स्थानिक नागरिकांनी देखील पोलीस प्रशासनानं गुन्हा गांभीर्यानं घेऊन आरोपींचा शोध घेण्याची मागणी केली आहे.
काल संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान मी इथे भालीवडी चारफाटा येथे गाडी पार्क करून अ, कडाव या ठिकाणी माझं एक अ, थोडंसं काम होतं. त्या कामासाठी मी गेल्या स- गेलो होतो गाडी इथे पार्क करून. त्यानंतर मी ते काम माझं पूर्ण करून मी ते गाडीजवळ आलो अ, तर अ, माझ्या गाडीच्या काचा फोडलेल्या होत्या. अ, ही साधारणतः साडेसहा ते सातच्या दरम्यानची घटना आहे. जर असं गरीब अ, एखाद्या गरीब व्यक्तीच्या ब- पोटापाण्याचा जर अ, गाडी आहे त्यांना त्याच्यावरती जर अ, या अशा गोष्टी होत असतील, कोणी अज्ञात व्यक्तीकडून हल्ला होत असेल कदाचित असे अ, काचा फोडणे वगैरे काय अजून, तर अ, त्याच्यावरती अ, मी अ, संध्याकाळी जाऊन प्रशासनाला एक अ, लेखी कंप्लेंट केलेली आहे. तर त्यानंतर अ, ते मी त्यांना विचारलं का पंचनामा वगैरे तुम्ही करायला येत आहे का म्हणून, तर त्याही सांगितलं आम्हाला का आम्ही तुम्ही जावा, आम्ही उद्या येऊ. त्यानंतर अजूनपर्यंत अ, कोणी आलेलं नाही आहे. तर अ, एखादा गरीब कुटुंबातला मी अ, व्यक्ती आहे, तर अ, अशा गोष्टी होत असतील आणि बाजूला आजूबाजूला भरपूर दुकानं वगैरे चालू असताना दिवसा अशी घटना घडते, तर याच्यावरती प्रशासनाने काहीतरी अ, मार्ग काढावा.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.